नमस्कार, मी हर्षाली, Maharashtra express न्यूजमध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगतातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. आरोपी मोकाट असणाऱ्या साई पालखीतल्या त्या 3 जणांना न्याय मिळेल का? आमदार विश्वनाथ भोईर यांच्यासह शहर प्रमुख रवी पाटील यांनी पीडित परिवाराची घेतली भेट. बेजबाबदार वाहन चालकावर कठोर कारवाईची पीडित परिवाराची मागणी. टिटवाळा येथून साई पालखीसोबत पायी चालत असणाऱ्या तिघा साई भक्तांचा भरधाव गाडीच्या धडकेत मृत्यू झाल्याची दुःखद घटना घोटी सिन्नर दरम्यान घडली आहे. 7 दिवस उलटले तरी मात्र आरोपी मोकाट. भावेश राम पाटील, रवींद्र उर्फ सुरेश पाटील, साईराज भोईर अशी तिघांची नावे असून पाटील, साईराज भोईर अशी तिघांची नावे असून तिघे टिटवाळा मांडा कोळीवाडा येथील रहिवासी आहेत.
रवींद्र व भावेश हे चुलत भाऊ आहेत. रवींद्र यांचे लग्न झाले असून त्याला पत्नी व दोन लहान मुली आहेत. रिक्षा चालवून रवींद्र आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होता. घटना घडून 7 दिवसांपेक्षा अधिक कालावधी उलटून गेला मात्र अद्यापही पोलिसांनी संबंधित वाहकावर कोणतीही कारवाई केली नाही असा आरोप रवींद्र व भावेश यांच्या कुटुंबीयांनी केला. वाहन चालकावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील त्यांनी कल्याण पश्चिम आमदार भोईर यांना केली आहे. याप्रसंगी विश्वनाथ भोईर यांनी पीडित कुटुंबियांना लवकरात लवकर न्याय मिळेल असं आश्वासन देत मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी शिवसेना शहर शाखेच्या वतीने केली आणि शासनाकडून मदत मिळवून दिले जाईल असे आश्वासन दिले आहे.
रवींद्र सुरेश पाटील, भावेश राम पाटील. रवींद्र सुरेश पाटीलांचा मुलगाचं लग्न झालेला होता. तर तो रिक्षा चालवत होता. रिक्षावरती त्याची फॅमिली तो पोसत होता. आता त्याच्या मुलांना आणि त्याच्या बायकोला कोण बघणार? आणि माझ्या भावेशचं लग्न पण नव्हता झाला, लहान होता तो पण. आम्हाला फक्त न्याय पाहिजे, फक्त न्याय पाहिजे. तो कोण पोलीस आहे ना त्याला रिटायरमेंट करायचा आणि तो कोण वकील आहे ना त्याला पण रिटायरमेंट करायचा. त्यांना इथं आणा, मी मारील त्यांना. मला एक दिवसात जामीन द्या तुम्ही.
आणि त्याला 13 दिवसाच्या आतमध्ये फाशी द्या.
फाशी द्या.
बस, दुसरं काहीच नाही पाहिजे आम्हाला.
त्याला फाशी दिली ना मग आमच्या जीवाची शांत होईल, आमच्या पोरांना शांती भेटेल.
जर तुमच्यामध्ये नसेल असं होत ना तर त्याला आमच्या जवळ द्या.
कारण की आमची पोरं आहेत ना, आमची पोरं बिना पाण्याने गेल्यात. तुमच्यामध्ये होत नसेल ना तर इथं आणा, आम्ही त्यांना मारू.
आमच्या ताब्यात द्या ना तुम्ही.
आमच्या ताब्यात द्या, आम्हाला काय करायचं ते
आम्ही काय करायचं ते करू, मग तुम्हाला नंतर काय
आम्हाला काय का
आम्ही करू.
करायचं आमच्यासोबत ते करा तुम्ही
पोलीसवाल्यांना बी
हा,
बिनधास्त.
पक्की लाच खायची सवय लागली.
आम्हाला कारवाई पाहिजे म्हणजे पाहिजे. त्यांना फाशी झालीच पाहिजे. त्या पोलीस, वकील आणि तो जे जे माझे मारलेत ना त्यांना फाशी झाली पाहिजे. तो वकील पण राहिला नाही पाहिजे आणि तो पोलीस पण राहिला नाही पाहिजे.
नाहीतर अजून आम्ही
नाही राहिला पाहिजे.
कोणी सोडले
वर जाऊ.
आणि अजून वरपर्यंत आमची सोन्यासारखी पाखरं गेल्यात ना, आम्हाला भेटणार नाही, पण आम्हाला न्याय पाहिजे बस.
तो.
आज आमची गेल्यात, पण दुसऱ्या उद्या सकाळ दुसऱ्यांची असू असू दे जाऊ दे, त्यांना वाऱ्यावरती सोडायचा नाही, त्यांना फाशी झालीच पाहिजे. आणि त्यांचा आम्हाला फोन आलाच पाहिजे संध्याकाळपर्यंत का ते लोक जमा झाल्यात. आम्हाला आज संध्याकाळपर्यंत फोन आला पाहिजे. काल आमच्या पोराचा तिसरा झाला, तिसरा. हा, काल पोराचा तिसरा झाला ना फोन लावले. साहेब मी काय करू? ही माझी ही लेकरं, ही त्याची पोरं, माझ्या रवींद्र सुरेश पाटीलची पोरं ही. हा, तो तर माझा बारीक होता भावेश. काय सांगू मी, काय करू मी या पोरांना घेऊन, काय करू मी? हा, मला फाशी द्यायची त्यांना, मला न्याय पाहिजे, मला दुसरं काहीच नको बस.
त्याला एक दिवसात कसा काय त्याला सोडला तुम्ही? तर पोलीस आहे त्याला सस्पेंड करा आणि ते ज्यांनी मारले माझ्या भावांना त्यांना फाशी द्या. ते पण 13 दिवसाच्या आधी, 13वा व्हायच्या आधी आम्हाला समजलं पाहिजे त्याला फाशी भेटली म्हणून. जर आम्ही असं केलं तर तुम्ही काय आम्हाला एक दिवसात सोडणार आहेत का? नाही जर सोडणार असतील ना तर आम्हाला द्या हाणून, आम्ही त्याला मारता आणि मग तुम्ही करा आम्हाला या आतमध्ये. मग नंतर तुम्हाला काय करायचं आहे ते करा आमच्यावर, आम्हाला काय करायचं आहे ते करू आम्ही. जर असं तुमच्यामध्ये होत नसेल तर, नाहीतर माझे भाव मला परत द्या.
आज टिटवाळा मांडामध्ये आम्ही या ठिकाणी ही साई पालखीमध्ये जो अपघात झालेला आहे त्या अपघातमध्ये जे मृत्युमुखी पडलेले जे पाटील कुटुंबीय आहे त्यांची भेट घेण्यासाठी आमदार साहेब आणि मी आणि आमचे सर्व पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी आलेलो आहोत. आज हे दुःख इतकं मोठं आहे की ते कोणीही त्यांना त्या दुःखामध्ये किती जरी प्रयत्न केला तरी ते दुःख कमी करू शकत नाही, अशा प्रकारचं दुःख आहे. कारण ही सगळी मुलं तरुण होती आणि ज्या ठिकाणी घोटी या ठिकाणी हा जो प्रकार घडला त्या ठिकाणी चारचाकी वाहनाने त्यांना बेधडकपणे निर्दयीपणे त्यांना उडवलेलं आहे. आणि जो चालक होता ज्याला अटक केली तो बोगस आहे अशी आमची माहिती आहे. त्याचा मूळ मालक जो होता ज्या गाडीचा तो दारू पिऊन ही गाडी चालवत होता अशी पूर्णपणे आमच्याकडे माहिती आहे. आणि त्या आरोपींना खोटे कागदपत्र तयार करून आरोपी सादर करणं आणि जो पोलीस अधिकारी राजू पाटील यांनी ज्या पद्धतीने त्या मृत्युमुखी पडलेल्या लोकांच्या नातेवाईकांशी चर्चा केली त्या पद्धतीने ते पूर्णपणे मॅनेज आहेत. त्यांना तातडीने बडतर्फ करावं, त्यांच्यावर कारवाई करावी. कोर्टाने पण त्यांना कुठल्या प्रकारे जामीन दिला याचाही पुढच्या कोर्टामध्ये तातडीने त्याच्यावर न्याय मिळावा याच्यासाठी आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि आमदार साहेब आणि आम्ही सर्वजण त्या लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करणार. आणि त्या मुलांची जबाबदारी जी काही शिक्षणाची असेल ती शिवसेना कल्याण शहर शाखेच्या वतीने घेण्यात येईल एवढं मी या समयी आपल्याला सांगतो. आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी ही सर्व शिवसेनेची पदाधिकारी सातत्याने प्रयत्न राहतील.
आज मांडा येथील ही साई पालखी 2 दिवसापूर्वी गेली होती. त्या पालखीमध्ये एका भरधाव ट्रकने तीन साई भक्तांना उडवलेलं आहे आणि ते तिन्ही साई भक्त जागीच ठार झालेले आहेत. त्यांच्या कुटुंबियांना आता सांत्वन करण्यासाठी आम्ही इथे आलो होतो. तर त्यांच्याकडनं अशी माहिती भेटली की जो व्यक्ती पकडला होता ड्रायव्हर, त्या व्यक्तीला परवा दिवशी अटक करून काल लगेचच त्याला जामीन झालेला आहे. म्हणजे जे इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर होते IO, त्यांनी कुठल्या पद्धतीने तपास केला, तीन तीन व्यक्तींचा जीव जातो, कुठले कलम लावले की त्या व्यक्तीला कोर्टात हजर केला आणि लगेचच जामीन झाला, याची सुद्धा चौकशी केली जाईल. आणि तो जो अधिकारी आहे पाटील म्हणून, त्याच्यावर राजू पाटील म्हणून, त्याच्यावर कठोर कारवाई, बडतर्फीची कारवाई केली जाईल आणि ह्या कुटुंबाला न्याय मिळवून दिला जाईल.
राजू पाटील निलंबनाची
जो व्यक्ती काल सुटलेला आहे कोर्टातून, त्याच्या विरुद्ध अपील केलं जाईल आणि ते अपील करून त्या व्यक्तीला पुन्हा अटक करण्याचा प्रयत्न केला जाईल आणि तशा पद्धतीचं काम आम्ही करणार आहोत. ह्या कुटुंबात हे जी मुलं गेलेली आहेत ते सर्व कमवते लोक होते. आता आम्ही तिथे बघितलं सर्वांनी, तर छोटी छोटी मुलं आहेत, त्यांना बिचारी रडतायत, म्हणजे त्यांचं पुढचं आयुष्यसुद्धा अंधारामध्ये आहे.
उद्ध्वस्त.
तर शिवसेना शाखेकडनं सुद्धा त्यांना मदत केली जाईल आणि शासनाकडनं माननीय मुख्यमंत्री साहेब आणि आदरणीय खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या कानावरती ही गोष्ट घालून शासनाकडनं त्यांना जी मदत भेटेल, जी मिळवता येईल ती मिळवून दिली जाईल. आपण त्यांचं दुःख वाटून घेऊ शकत नाही, परंतु ते हलकं करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न शिवसेना कल्याण शहर शाखा, मी स्वतः आमदार विश्वनाथ भोईर, शहर प्रमुख रवी पाटील आणि आमचे सर्व पदाधिकारी त्या कुटुंबाच्या सतत मागे राहणार आणि जोपर्यंत त्या ड्रायव्हरला किंवा तो मालक यांना पुन्हा अटक होत नाही आणि त्याला सजा भेटत नाही, तोपर्यंत त्या कुटुंबाच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे राहून लढा देत राहणार.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.